नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आजचा व्हिडिओ स्पेशली नवीन आपले सरकार सेवा केंद्र चालक, CSC केंद्र चालक, बँक BC, त्यानंतर ऑनलाईन फॉर्म भरण्याचे जे काम करतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर आपण नवीन व्यवसाय सुरू करणार असाल किंवा केलं असेल, अजून आपल्याला काही डिव्हाइसेसची गरज असतील तर या व्हिडिओमध्ये आपल्याला आपल्या या कामासाठी जेवढे devices लागतात त्या सर्व डिव्हाइसेसची माहिती आज मी सांगणार आहे आणि ते कमी किमतीमध्ये आणि उत्तम डिव्हाइस कशा प्रकारे खरेदी करायची याची आज आपल्याला माहिती देतोय. मित्रांनो, कसं होतं मित्रांनो, आपण घाई गडबडीमध्ये एखादा ऑनलाईन डिव्हाइस परचेस करता आणि भविष्यामध्ये त्याला एखादी नवीन सर्व्हिस चालू झाली की ते सपोर्ट करत नाही किंवा ते त्यासाठी सूट होत नाही, त्यावेळेला मात्र भरपूर अडचण येतं. त्यावेळी परत एकदा आपण दुसरं डिव्हाइस खरेदी करायला जातो. तर अशी अडचण न होता आज मी आपल्याला असे devices सांगणार आहे की आपण एकदा घेतलात तर आपल्याला सर्व सर्व्हिससाठी, सर्व योजनेसाठी त्या devices चालतील आणि आपल्याला पैसे कमवून देतील. प्रथमतः आपल्याला आपले सरकार सेवा केंद्र असू द्या किंवा CSC केंद्र असू द्या किंवा बँक BC असू द्या किंवा एखादा आपण ऑनलाईन फॉर्म भरण्याचा व्यवसाय सुरू करणार असाल तर आपल्याला काय काय devices लागतात. यामध्ये प्रथमतः पहा, पहिलं आपल्याकडे laptop पाहिजे किंवा डेस्कटॉप असणं गरजेचं आहे, printer आपल्याकडे असणं गरजेचं आहे किंवा ऑल इन वन printer आपण वापरू शकता. त्यामुळे स्कॅन, प्रिंट वगैरे एकाचमध्ये निघेल असा एखादा printer आपण वापरू शकता. त्यानंतर आपल्याकडे एखादा वेबकॅम असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याकडे एक बायोमेट्रिक डिव्हाइस असणं गरजेचं आहे. हे ज्यांच्याकडे devices आहेत आपण आपले सरकार सेवा केंद्र किंवा ऑनलाईन फॉर्म भरण्याचं काम सुरू करू शकता. मित्रांनो, आज आपल्याला मी सांगतोय कशा प्रकारे आपल्याला ऑनलाईन या devices खरेदी करायचे आहेत. तर आपल्याला प्रथमतः आपण laptop पाहूया. मित्रांनो, ह्या devices आहेत या सर्व आपण अमेझॉन आणि फ्लिपकार्टवरती पाहणार आहोत. यासाठी शक्यतो घेताना मित्रांनो, laptop घेताना कमीत कमी 10 जनरेशनच्या पुढचं घ्या. का मित्रांनो, भविष्यात जर आपल्याला UCL चालू करायचं असेल, आधारचं काम चालू करायचं असेल तर त्यासाठी कमीत कमी 10 जनरेशनच्या पुढचं laptop आपल्याला असणं गरजेचं आहे. आता तुम्ही एखादा laptop घेतलात आणि भविष्यात जर आपण UCL चालू करणार असाल तर परत एकदा आपल्याला laptop घेण्यामध्ये पैसा खर्च करायला नको. त्यासाठी आत्ताच घेताना आपण कमीत कमी 10 जनरेशनच्या पुढचा laptop घ्या आणि शक्यतो i5 घेण्याचा प्रयत्न करा, कारण आपल्याला स्पीड देखील चांगलं मिळेल. कमीत कमी 8 GBच्या पुढील रॅम असलेलं laptop घ्या. त्यानंतर यामध्ये 256 GB कमीत कमी SSD असणं गरजेचं आहे मित्रांनो, तरच आपला laptop फास्ट काम करेल, हे लक्षात ठेवा मित्रांनो. त्यानंतर जे बाकीचे इतर काही फंक्शन असतील ते आपल्या मर्जीनुसार घेऊ शकता, पण जे आपल्याला मी सांगितलेलं आहे कमीत कमी 10 जनरेशन असलं पाहिजे, कारण आधार जर आपण भविष्यात चालू करणार असाल तर त्यासाठी गरजेचं आहे. त्यानंतर कमीत कमी 256 GB SSD असणं गरजेचं आहे. त्यानंतर कमीत कमी i5 तरी घ्या किंवा बजेट खूपच कमी असेल तर आपल्या हिशोबाने घेऊ शकता, पण जनरेशन आणि SSD हे दोन कंपल्सरी ठेवा आणि 8 GBच्या पुढील रॅम असलेलं घ्या. शक्यतो मित्रांनो भरपूर वेळा हँगिंगचं प्रॉब्लेम येतं आणि ऐनवेळी आपल्याकडे गर्दी ज्यावेळी असते त्यावेळी laptop किंवा pc hang होत बसतात, यामुळे आपल्याला विनाकारण मनस्ताप होतं मित्रांनो. त्यानंतर यामधील मी काही जे निवडक laptop आहेत त्याचा लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्या ठिकाणी लिंकवर जाऊन आपण चेक करू शकता आणि त्यामध्ये आपण आपल्याला अजून काही ॲड ऑन करायचे असतील तर ते ॲड ऑन करून आपण खरेदी करू शकता. त्यासाठी एकदा खाली लिंक चेक करा मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये. त्यानंतर आपण laptop पाहिलं, आता अमेझॉनवर एकदा नजर टाकूया मित्रांनो. मित्रांनो अमेझॉन आणि फ्लिपकार्ट दोन्हीचे लिंक खाली आपल्याला मिळतील, दोन्हीवरती आपण जाऊन रेट कंपॅरिझन करा. त्यानंतर आपल्याला कसं असतं मित्रांनो, आज मी व्हिडिओ बनवतोय तर काही दिवसांनी यावरती आपल्याला ऑफर्स मिळतील, कमी किमतीमध्ये मिळतील, यासाठी आपण रेटमध्ये कंपॅरिझन करा. त्यानंतर आपण जे आपल्याला आवडेल ते आपण बाय करा, कमी किमतीमध्ये चांगलं कॉन्फिगरेशन असलेलं आपण बाय करू शकतो. यामध्ये अमेझॉनवरती पण एकदम बेस्ट प्राइसमध्ये आहेत मित्रांनो. तुम्ही मित्रांनो प्रोसेसर घेताना AMDचं घ्या किंवा इंटेलचं घ्या, काही हरकत नाही, पण स्पीड जरा व्यवस्थित घ्या. त्यानंतर कमीत कमी 10 जनरेशनच्या पुढचं घ्या, 256 GB SSD असलेलं घ्या आणि 8 GBच्या पुढील रॅम घ्या. कमीत कमी आपल्या कामासाठी गरजेचं असतं मित्रांनो. त्यानंतर यामध्ये अमेझॉनवरती पण भरपूर laptop आहेत, एकदा चेक करा. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, laptop थोडंफार आपल्याला महाग पडणार आहेत, त्यामुळे जर आपण डेस्कटॉप खरेदी करणार असाल तर आपल्याला डेस्कटॉप पाहूया. आता laptop थोडंफार महाग पडतात आणि आपला बजेट असेल तर आपण घेऊ शकता. त्यानंतर डेस्कटॉप आपण पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी ऑल इन वन डेस्कटॉप आहेत, त्यानंतर असेंबल आहेत, आपण या ठिकाणी पाहू शकता. कमीत कमी 7-8 हजारापासून आपल्याला डेस्कटॉप मिळतात. मॉनिटर घेताना I care protection असलेला, ग्रीनचा जो प्रमाण असतो जास्त असतं आणि आपल्या डोळ्याला जास्त परिणाम करत नाही मित्रांनो. यामध्ये अमेझॉनवरती पण आपण चेक करू शकता. अमेझॉनपेक्षा ना मला फ्लिपकार्टवरती स्वस्त वाटलेत मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता पूर्ण सेट. जर आपण नवीनच या कामाची सुरुवात करणार असेल तर बजेट कमीच वापरून आपल्याला काम सुरू करायचे असतं. यासाठी तुम्ही फ्लिपकार्टवर येऊन आपण या ठिकाणाहून 10-15 हजारापर्यंत आपण चांगला डेस्कटॉप घेऊ शकता. या ठिकाणी आपण पाहिलात तर i5 16 GB RAM, 500 GB hard disk आपल्याला मिळणार आहे. एवढ्या सुंदर कॉन्फिगरेशनचा आपल्याला डेस्कटॉप मिळतोय मित्रांनो.
तर आपण घ्यायला काही हरकत नाही. या ठिकाणी पाहिला तर या ठिकाणी 512 GBची SSD यामध्ये मिळतोय मित्रांनो आपल्याला. तर असं एखादा चांगला कॉन्फिगरेशन असलेला आपण डेस्कटॉप शोधून घेऊ शकता. काही मी निवडक डेस्कटॉपची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण चेक करू शकता मित्रांनो. आत्ता जर मी आपल्याला प्रत्येक डेस्कटॉप सांगत बसलो तर खूप उशीर होणार आहे, त्यामुळे मी रिसर्च करून किंवा काही डेस्कटॉप चांगल्या ज्या डेस्कटॉप आहेत त्या डेस्कटॉपचं लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही क्लिक केलात ना मित्रांनो, तो आपण डेस्कटॉपवरती येऊ शकाल. आणि आपल्याला काही त्यामध्ये अजून ॲड ऑन करायचे असतील, काही अजून फीचर्स जास्त असलेले हवे असतील तर आपण ॲड ऑन करून आपण बाय करू शकता मित्रांनो. अमेझॉनच्या तुलनेमध्ये फ्लिपकार्टवरती आपल्याला डेस्कटॉप स्वस्तात मिळू शकतील मित्रांनो. मित्रांनो, आता laptop आणि डेस्कटॉप झाले, आता printer पाहूया मित्रांनो. मित्रांनो, हा जो printer आहे canon g3010, हे 2019 पासून printer वापरतोय मित्रांनो, अजूनपर्यंत माझ्याकडे चालू आहे. यासाठी मित्रांनो फक्त मी इंक बदलतोय, अजूनपर्यंत हेडचा प्रॉब्लेम नाही आणि काही नाही. फक्त याचं एकच अट आहे मित्रांनो, आपले रोज प्रिंट असणं गरजेचं आहे. जर आपण 4-5 दिवस हे printer बंद ठेवला तर पुढील जो ह्याचा हेडचा जो पुढील भाग आहे तो चोकअप होतो, म्हणजे त्या ठिकाणी जी शाई वाळते त्यामुळे प्रिंट निघताना काही प्रॉब्लेम येतो आणि ते आपल्याला हेड क्लीन करण्याचा पण ऑप्शन त्या सॉफ्टवेअरमध्ये आहे. आपण ह्या printer वर एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत, त्यामध्ये या printer ची पूर्ण माहिती देणार आहोत मित्रांनो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेलवरती क्लिक करून ठेवा मित्रांनो. मित्रांनो, हा पण printer आपण घेऊ शकता. ह्या printer मध्ये आपण स्कॅन करू शकता, त्यानंतर कलर प्रिंट देऊ शकता. आणि जर आपण आपले सरकार सेवा केंद्र घेणार असाल किंवा CSC घेणार असाल तर हा printer आपल्याकडे असणं गरजेचंच आहे. का म्हणजे आपण जे दाखले असतात आपले उत्पन्न दाखले, जातीचे दाखले किंवा इतर दाखले, त्यासाठी कलर प्रिंट देणं आपल्याला अपेक्षित असतं. किंवा इतर जे दुसरे कामं असतात, शॉपेकला असू द्या किंवा उद्योग आधार असू द्या, असे जे दाखले असतात यासाठी देखील आपण, किंवा पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट यासाठी देखील आपण हा printer वापरायचा आहे मित्रांनो. का म्हणजे कलर प्रिंट यामधून एकदम व्यवस्थित मिळतं. आणि आपण फोटो प्रिंट देखील काढणार असाल, या कामासोबत आपण फोटो पण काढणार असाल तर हे एकदम बेटर printer आहे मित्रांनो. आणि यामध्ये बॉर्डरलेस प्रिंट आपल्याला मिळतं मित्रांनो. खूप सुंदर printer आहे, हे पण आपण एकदा चेक करू शकता. हे printer आपल्याला अमेझॉन आणि फ्लिपकार्ट दोन्हीवर मिळतं आणि ह्याचं लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, त्या ठिकाणी जाऊन आपण हा printer आपण पाहू शकता मित्रांनो. जो खाली लिंक दिलेला आहे मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये, त्या ठिकाणी क्लिक करून आपण हा printer पाहू शकता आणि परचेस करू शकता मित्रांनो. त्यानंतर printer जर आपल्याला all in one Xerox type पाहिजे असेल, समजा आपल्याकडे झेरॉक्सची जास्त गर्दी असेल, आपल्याला प्रिंट पण पाहिजे, स्कॅन पण पाहिजे आणि झेरॉक्स पण भरपूर प्रमाणात काढायचे आहेत, तर आपण हा printer घेऊ शकता मित्रांनो. हा ब्रदरचा printer आहे, नवीन printer आहे, मल्टी फंक्शन वायफाय printer आहे आणि 22,000 पर्यंत हा printer मिळून जातो. आणि हा printer दोन्हीकडे अवेलेबल आहे, अमेझॉन आणि फ्लिपकार्ट. ह्याचा पण लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये आपल्याला मिळून जाईल मित्रांनो. त्यानंतर आपण जो पहिला कॅनन पाहिलात मित्रांनो, हा पण वायफाय printer आहे. ह्याच्यामध्ये पण झेरॉक्स तुम्ही काढू शकता. जास्त क्वांटिटीमध्ये काढलात ना मित्रांनो, हे जरा कॉस्टली पडतं, थोडंफार महाग पडतं. एक दोन झेरॉक्स असतील तर आपण काढू शकता, काही हरकत नाही. ह्याच्यामध्ये पण व्यवस्थित झेरॉक्स मिळतात. पण जास्त आपण झेरॉक्स वापरलात तर आपल्याला हेडला प्रॉब्लेम येईल किंवा इंक महाग असल्यामुळे आपल्याला हा प्रिंट कॉस्टली पडू शकेल. त्याऐवजी जर आपण हा printer जर वापरला तर आपल्याला हा printer स्वस्तात पडतं, म्हणजे प्रिंट जे असतात ते स्वस्तात मिळतात आणि हे आपल्याला जास्त परवडू शकेल. दोन्ही जे printer मी आतापर्यंत दाखवलं ते दोन्ही printer आपण वायफायने कनेक्ट करू शकता pc. एकदा आपण खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंकवर क्लिक करून एकदा हा printer चेक करून पहा, आवडल्यास आपण परचेस करू शकता. त्यानंतर मित्रांनो, जर आपल्याला फक्त सिंगल फंक्शन printer पाहिजे असेल तर आपल्याला हा printer घेऊ शकता मित्रांनो. हा जो printer आहे फक्त प्रिंट काढू शकता. आपण सरकारी ऑफिसमध्ये हा printer पाहिला असेल. हे देखील printer मी मित्रांनो 2019 मध्ये आणलेला आहे आणि आतापर्यंत इतके प्रिंट ह्या printer वरून काढलेले आहेत मित्रांनो, अजिबात प्रॉब्लेम नाही. फक्त कार्टेज बदलायचं आहे आणि आपल्याला वापरायचं आहे. कार्टेज रिफिलिंगसाठी 200-250 रुपये खर्च येतं आणि स्वतः जर आपण शिकलात कार्टेज रिफिलिंग करण्यासाठी 100 रुपयामध्ये पाऊच मिळतं इंकचं आणि ते रिफिलिंग करून आपण भरला तर आपण आरामात या printer चा वापर आपण करू शकता. खूप स्वस्तात ह्याचे प्रिंट पडतात आणि एक नंबर क्वालिटीचे प्रिंट ह्यामध्ये मिळतात आणि एकदम दणकट printer आहे मित्रांनो, यामध्ये काहीच अडचण आपल्याला येणार नाही. मित्रांनो, हा जो printer आहे ह्याचा लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण या printer चा आपण माहिती घेऊ शकता आणि आवडल्यास आपण परचेस सुद्धा करू शकता मित्रांनो. त्यानंतर दुसरा जो डिव्हाइसेस आहे मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा डिव्हाइस बायोमेट्रिक आहे. आता प्रत्येक कामासाठी बायोमेट्रिकची गरज आहे. आता जर आपण आता सध्या चालू असलेली सर्व्हिस जर पाहिलात, फार्मर ID यासाठी सुद्धा आपल्याला बायोमेट्रिकची गरज होती. आणि बरेच असे कर्जमाफी असू द्या किंवा आपण रोजच्या कामामध्ये भरपूर ठिकाणी जर आपण PM किसानचं KYC करायचे असेल तर आपल्याला बायोमेट्रिक लागणार आहे. प्रत्येक ठिकाणी बायोमेट्रिकची गरज आहे. आणि आता काय झालंय मित्रांनो, जो जुना आपला डिव्हाइसेस होता बायोमेट्रिक L0 device, तो बंद झालेला आहे किंवा बंद होणार आहे, कारण त्यामध्ये डुप्लिकेट फेविकॉलने ठसा वगैरे बनवून त्यावरती भरपूर फ्रॉड व्हायचे. आता L1 devices मार्केटमध्ये आलेले आहे, यामध्ये असा आपण फेविकॉल वगैरे वापरून याचा वापर करू शकत नाही. यामुळे हा जास्त सुरक्षित असल्यामुळे हा डिव्हाइस चालू झालेला आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, हा डिव्हाइस आपण आत्ताच खरेदी करून ठेवा मित्रांनो. L1 मध्ये आपल्याला भरपूर कंपन्या मिळतात, मॉर्फो, मंत्रा वगैरे भरपूर डिव्हाइसेस आहेत. मला जर विचारलात तर तुम्ही मंत्रा घेऊ शकता, कारण मंत्रा सर्व ठिकाणी चालतं मित्रांनो. ज्या कुठल्या सर्व्हिसेस येतील जास्तीत जास्त ठिकाणी मंत्रा डिव्हाइस चालतं. आपल्या राज्यातील आपण जर सर्व्हिस पाहिलात, महाडीबीटी असू द्या किंवा इतर ठिकाणी मंत्रा डिव्हाइस चालतं, तर यासाठी आपण मंत्रा खरेदी करू शकता. आणि सर्वात आधी मंत्रा डिव्हाइस खरेदी करून ठेवा मित्रांनो. आता L0 device कधी बंद होईल काही सांगता येणार नाही. एकदा L0 device बंद झाला तर हा जो डिव्हाइस आहे मित्रांनो खूप कॉस्टली होणार आहे, ह्याचं पुरवठा कमी होईल आणि ह्याचं जे प्राइस आहे 100% वाढेल मित्रांनो. आणि आपण यातील एखादा L1 device तुम्ही मर्फो घ्या किंवा मंत्रा घ्या तुमच्या आवडीनुसार. या ठिकाणी फक्त तुम्ही घेताना लक्षात ठेवा L1 device असणं गरजेचं आहे. या ठिकाणी पाहू शकता मंत्रा L1 biometric fingerprint या ठिकाणी कसं लिहिलं आहे ना मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला L1 device असणं गरजेचं आहे. तुम्ही जुनं जर डिव्हाइस घेतलात तर मात्र आपल्याला तो डिव्हाइस आता पुढे भविष्यात चालणार नाही मित्रांनो. तुम्ही काय करा मित्रांनो, मी जे स्वस्त डिव्हाइस आहे मित्रांनो, सर्व कंपनीचे एक एक L1 device ज्याचं किंमत कमी आहे त्याचं लिंक खाली मी दिलेले आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण ज्या कंपनीचा आपल्याला डिव्हाइस खरेदी करायचे आहे त्याच्यावरती क्लिक करून तो आपण डिव्हाइस खरेदी करू शकता. आता पुढचं जे डिव्हाइस आहे मित्रांनो आपलं कॅमेरा. कॅमेरा घेताना मित्रांनो तुम्ही कुठलंही कॅमेरा घेऊ शकता. स्वस्तात 400-500 पण कॅमेरा मिळतात, काही महाग पण कॅमेरा मिळतात. पण आपल्याला चांगल्या क्वालिटीचा जर कॅमेरा पाहिजे असेल तर आपण लॉगिटेक कॅमेरा घेऊ शकता, कारण हा एकदम बेस्ट आहे आणि कॅमेऱ्याची क्वालिटी एकदम उत्तम आहे मित्रांनो. आणि आपल्याला भविष्यात जर आधार वगैरे चालू करायचं असेल तर हा कॅमेरा आपल्याला चांगला ठरू शकेल, कारण आधारासाठी जो पिक्चरची क्वालिटी असते ती एकदम चांगली पाहिजे, मगच तो मॅच होतो मित्रांनो. त्याची 100% ॲक्युरेसी आली तरच ते मॅच होतं आधारासाठी. त्यासाठी आपण हा कॅमेरा खरेदी करू शकता. अन्यथा आपल्याला कमी किमतीचा कॅमेरा हवा असेल तर तो देखील आपण कमी कमी किमतीचा कॅमेरा खरेदी करू शकता. त्याचं पण लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. मी 2-4 कॅमेऱ्याचा लिंक खाली दिलेला आहे. लॉगिटेकचा पण मिळेल आणि कमी किमतीचा पण मिळेल. जे आपल्याला आवडेल तो कॅमेरा आपण घेऊ शकता मित्रांनो. मित्रांनो, आज आपण आपले सरकार सेवा केंद्र CSC, BC किंवा ऑनलाईन आपण फॉर्म भरणारा एखादा व्यवसाय सुरू करणार असाल तर यासाठी जे आवश्यक devices लागतात त्याची आपण माहिती घेतलेली आहे. आणि मित्रांनो, आतापर्यंत मी आपल्याला ज्या devices सांगितल्या त्या सर्व devices मी कमी किमतीमध्ये शोधून त्याचा लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण लिंकवर क्लिक करून खरेदी केला तर आपल्याला प्रत्येक डिव्हाइस कमी किमतीमध्ये मिळू शकेल. यासाठी खालील लिंकचा वापर करून खरेदी करा मित्रांनो. आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर एक अवश्य लाईक करा, इतर मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.